घरामध्ये Chidchid वाढली आहे, राग वाढत चालला आहे, कुटुंबामधलं मानसिक स्वास्थ्य खराब झालं आहे, अशा अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधीतरी घडत असतात. आणि यामागे काही मुख्य कारणं म्हणजे वास्तुदोष असू शकतो किंवा कोणाची नजर लागणं असं देखील असू शकतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमधनं जर बाहेर पडायचं असेल तर एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगतो आहे. आणि तो उपाय म्हणजे शनिवार, मंगळवार, अमावस्या किंवा पौर्णिमा ह्या 4 दिवसामध्ये आपण काय करायचं आहे, तर कुठल्याही दुकानामध्ये जाऊन एक पिवळी सरसो किंवा ज्याला आपण पिवळी मोहरी म्हणतो ती मोहरी घरी घेऊन यायची आहे. आपल्या दारासमोर आपण जो आपला मुख्य दरवाजा आहे त्या दारासमोर आपण उभं राहायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक बघायचं आहे की आपला कुठला श्वास चालू आहे, कुठली नाकपुडी चालू आहे आणि ज्या नाकपुडीतनं जास्त हवा येते किंवा वारं येतंय त्याच बाजूच्या हातामध्ये ती मोहरी घ्यायची आहे आणि श्वास पूर्णपणे आत ओढून घ्यायचा आहे, इनहेल करायचा आहे. आणि ती मोहरी जर आपलं घर छोटं असेल तर त्याच हाताने सगळ्या घराच्या कोपऱ्यांमध्ये शिंपडायची आहे. जोपर्यंत ते शिंपडून होत नाहीये तोपर्यंत श्वास धरून ठेवायचा आहे. साधारण 15 ते 20 सेकंदामध्ये आपली ती मोहरी आपल्या घरामध्ये टाकून होईल. आणि जर का घर आपलं मोठं असेल, बंगला असेल, तर अशा वेळी काय करायचं आहे, तर ज्या ठिकाणी आपला श्वास संपलाय तिथे परत थांबायचं आहे, परत श्वास आत घ्यायचा आहे आणि परत त्याच हाताने ती मोहरी घराच्या सगळ्या कोपऱ्यांमध्ये टाकायची आहे. आणि असं महिन्यात साधारणतः 4 वेळा करायचं आहे. खरं तर पहिल्याच वेळी तुम्हाला अनुभव येईल आणि अनुभव असा येईल की तुमच्या घरातली Chidchid कमी होईल, राग कमी होईल, एकमेकांना दोष देण्याची प्रवृत्ती कमी होईल. आणि म्हणून हा जो उपाय आहे हा अगदी साधा, सरळ, सोपा असा उपाय आहे. शुभ वास्तू, शुभम भवतु.